हो, कोऱ्या मुलीने सांगितलं की तुम्ही काम करू नका, तुम्ही काम करू नका, कपड्यांना साबण लावून झाल्यानंतर या बोल बोलवायचो कपडे धुवून. तुम्ही जेवण करू नका, जेवणाची सगळी तयारी करायची आणि कॉल करायचो जनार्दन पेडणेकर बुवांना. तुम्ही भांडी घासू नका म्हणता, भांडी घासायची नाही, जेवण झाला की लगेच फोन करायचो एकदा, म्हणजे तू नक्की ये. काय करतोय रे बुवा? काय राहिलं? हे पण राहिलो आता चामटावून काढीन बघ, नखरे करीत राहिलो तर. म्हणजे तू पोरींक काय सुधरू केलं की बिघडवू केलं? त्यांना सांगतं काम करू नका काय म्हणून. म्हणजे काम करून सुद्धा सुशिक्षित समाजामध्ये राहू शकतात बुवा. आपण समाजाला देणं लागतो, मगाशीच सांगितलं, त्या काम करून सुद्धा आपल्या आई वडिलांचं नाव समाजामध्ये मोठं करू शकतो, होय की नाही रवी? ह्यो काय सांगता, ह्याचं ऐकलं तर मग घराकडे आई मार देणार नाही, देईल की नाही? ह्याचा आता डोसका काय झालाय माहिती आहे, केसामुळे त्याका काय सुधरत नाही गरमीत ना, त्यामुळे काही तोंडा केस ते सांगितलं असता म्हणता ज्यांच्याकडे केस नाही ते म्हणता माझ्याकडे बघतोच, म्हणता पेडणेकर बुवांका भरभरून दिलंय. अरे भरभरून काय नाही दिलंय, शॅम्पू लावून लावून तू वाढवलंस ते केस. अरे तो महिलांचा अधिकार आहे बुवा, केस वाढवणं महिलांचा अधिकार, प्रत्येकाने वाढवलं, प्रत्येकाचे केस वाढू शकतात, पण जो अधिकार महिलांना दिलाय तो महिलांनीच वापरला पाहिजे की नाही काका? तुका कोणी वाढून सांगितलं नाही? एक काम कर, तुका चॅलेंज करतोय ऑन माईक, तू केस कापून पुढची बारी करून दाखव, दाखव ना. आता चाय पण अटकत आणि सगळं अटकत, बोल ना, कॅमेरामॅन फोकस करो. आता म्हशीच्या, अरे बुवा आपल्या झेपत नाही ते, छाती टोकपणे सांगायचं ना, सांग ना सरळ, मी केसांवरती भजन करतो म्हणून केस वाढवले आहेत, कशाला लोकांका भडकवतं, ज्यांच्याकडे केस नाही ते बघतात म्हणून. खरं आहे की नाही सांगतात? आता तोंडातच तू केस केस कापून, मी तुका काय दहा बारा वर्ष काय बोललोय, मी एकच प्रश्नावरती यांच्याशी भांडते बुवा की तुम्ही केस कापून बंद भजन करा आणि हे पप्पी देवची बंद करा. वाईट काय सांगते काय माका सांगा मंडळी, हे सोपता काय? तू पंचरत्नांचं नाव घेतस, पंचरत्नाने असं केलं नाही होता काय केस वाढून किंवा पप्प्या देऊन? माझा काय चुकत असला तर सांग तू. आणि तू सांगतस की पवार बुवांचा जन्म झालो तेव्हा भर पावसात पाऊस निघून गेलो. अरे मागच्या महिन्यात माझा वाढदिवस झालो तेव्हा तीन वाजेपर्यंत खायत होतं, तेव्हा पाऊस असता एप्रिल महिन्यात. अरे नालायक बुवा तू, खाऊन सुद्धा माझ्या उलाटता. सात तारखेक एप्रिलला बड्डे झालो, बऱ्याच जणांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून पण बघितलं नाही असं, आणि हे सांगता माझं पावसात झालो म्हणून. अरे लोकांक खोटं सांगू गेलंय म्हणता पहिलो चिलय माका सांभाळून घ्यावा, एका नेऊन म्हशीच्या गोट्यात बांधा, मार्गी म्हस असली तर.
नको नको ते सांगू की नाही लोकांका. ए आता कसं वाटतंय गार गार वाटतंय, आता कसं वाटतंय गार गार वाटतंय, असं फिरव. अरे लाज वाटत नाही तुका? तू एक काम कर, हे भजना बिजना बंदच कर. मी तर सल्लोच देतोय तुका, भजना बिजना बंद कर आणि ना शुक्रवार शनिवार बांद्रा स्टेशनला बाहेर फिरायचा, युट्यूबला जाता या सगळा. का तू बोलूक लावतोस म्हणून बोलतोय बुवा मी, नाही तर मी तुका आजपर्यंत बोललेलो कधी? हा, हा, त्या बरं वाटतं ना म्हणून सांगते, नको ना तोंड चाळू माझा, माका पण बोलू घेता म्हणता तू बोलत म्हणता भांड बघतोय मी काय ते एवढ्या वर्ष नाही बोलत. अरे तुझ्याशी मी प्रेम करून किंवा तुझ्याशी लग्न करून माझ्यावर कशा एवढं प्रेम करतो? लग्न केलं आम्ही दोघांनी, पुढचा काय पुढचा काय? पण नक्की प्राणीच काय आहे ते समजत नाही आधी, काय कंबाळ बघ ना. बाकी सांगितलं की आपली माघारीन बुवा बायको, बायको म्हणजे आपल्या बाजूने, बा म्हणजे आपल्या बाजूने भक्कम उभी राहणारी, ये म्हणजे येईल त्या परिस्थितीला तोंड देणारी, को म्हणजे कोणासाठी नाही तर फक्त आपल्या नवऱ्यासाठी झटणार ती बायको. एकदा जोरदार टाळ्या महिलेसाठी होऊन जाऊन दे म्हणजे. आणि सांगता बुवा काय माका म्हणता कोण भात जोडूक बोलवणार नाही, कारण काय केसात न म्हणता पायलीभर गोटो येता. अरे तुझ्याकडे बघितल्यावर आधी तू हस केवढो बॉयलर कोंबडी, तुझ्याकडे बघितल्यावर तुका कोण भात जोडूक बोलवी नाहीच बोलवणार. आणि पायलीभर गोटो, मी म्हणतोय पायलीभर जाऊन दे, अर्धा किलो तरी राहून दाखवा हय, कोणता असले तर आणा गोटे टाकू याच्या डोक्यात. सगळं म्हणजे खोटाच खपवायचा काय हो? ही म्हणजे काय येडी लोक ती भजना ऐकू गेली हसतच का तू टिवल्या बोल्या करतस म्हणून हसत, पण भजनाच्या माध्यमातून तू बुवा काय देतस लोकांका, काय देतस काय? आज पांचाळ आपल्या पाटील बुवानी जे नोटेशन गायलं आहे किती वर्षात ते ते तीन वेळा त्याच त्याच रिपीट मारतस बुवा, म्हणजे हय काय भजन रसिक नाही. अरे देवगड म्हणजे भजनाची पंढरी का म्हटली मी, प्रत्येकाला भजनातलं ज्ञान आहे. आज या ठिकाणी दिग्गज बुवा बसलेत बुवा, भजनावर पण भर द्या, करमणूक करा. त्या पोरग्याक विचारता तुम्ही बाईंका धरून गुरुजी किती होत म्हणून. आता एखादा मास्तर या ठिकाणी कोण गुरुजी इले असले त्यांका बारीक किती पडतो, केवढं पोरगो आहे तो, तो लाडू खाता, लाडू फेकून मारायचे. तो आणि बघू नाही म्हणता इंग्लिश मध्ये तुमची पोरं खाई जातात हो, तुमची मराठी मिडियमला की इंग्लिश मिडियमला? हे लोकांच्या गावात तुम्ही विचार केला इंग्लिश मध्ये ती बिचारी मुंबईला राब राब राबतं, रात्रीचा दिवस करतात आणि हय इलेत मग गावात आता, आणि त्यांका तुम्ही असा विचारला तो चार दिवसात मुंबईत जायत नाही कंटाळून.
कदम साहेबांका म्हणे खंय तो बुवा आणला तो आमका विचारित होतो खंयच्या शाळेत शिकता काय करता बाईं कदम गुरुजी कितीक पडत मग. हो त्यांना प्रोत्साहन द्या ना. तो किती कॉन्फिडन्सने सांगितलं मी दुसरीला जाणार आहे. कॉन्फिडन्स आहे. तुमची मुलं पण इंग्लिश मिडियम काळा तस्मै नमा काळाप्रमाणे चाललं पाहिजे बुवा. कारण मराठी वाईट नाही आहे, कारण इंग्लिशमध्ये ए फॉर ऍपल बाबू बरोबर, आणि झेड फॉर झेब्रा, म्हणजे फळाने चालू होतं आणि प्राण्यावर जाऊन संपते. पण मराठी मीडियम आपली अ फॉर अज्ञान, अ अज्ञानावरून चालू होते, ज्ञ म्हणजे ज्ञानी करून सोडते. मराठी ही तेवढीच महत्वाची आहे, होय की नाही बाबू? मराठी विषय पण तुला येतो ना? तू लाडू खावतो टाकू नको, मी फक्त सांगते हा म्हण. तेका म्हणतात हे दोन्ही बुवा मरून दे, माका काय करू, आणखी एक लाडू घेऊन बस तू. पण किती कॉन्फिडन्स आहे बुवा. पण असले प्रश्न विचारू नका. मी तुमका एक प्रश्न विचार, त्यांका विचारतात ना, धरती पडता क्रच्ची झाली, धूप लागता तृप्त झाली, लग्नाआधी सती गेली, अशी पोरगी कोण? सांगा, काढा केस काढा. अरे ह्या पोरांका विचारण्यापेक्षा माका विचारा ना तुम्ही काय त्या लीप इयर कधी येणार, दिव्या भारती कधी जन्मली, शिरा पडून देते तोंडावर. भजनातला काहीतरी विचारा, त्यांना सांगा अरे फाट्यावरती आमच्या आजोबांचं स्मारक झालंय कदम बुवांचं. गेलाय तो अरे फाट्यावरती? अरे फाट्यावरती जातो ना, कदम बुवांचं स्मारक बघितलंच ना. तसंच पांचाळ बुवांचं स्मारक कुसूरमध्ये झालंय, पाटील बुवांचं स्मारक अलिबागमध्ये होत आहे, आणि ह्याचा स्मारक व्हाळात धोंडो ठेवतोय पोंभुर्ल्याची एक, आणि वर्ष वाय ठेवायची. केसांका दुसरा काय गावणार नाही. अरे काय तर चांगलं त्या मुलांना करमणूक करा तुम्ही. काय म्हणता पाच वाजता म्हणता दिव्यातली पोरं डोंबिवलीत पाठवता, आणि त्यांच्या आई काय सांगतात पोरा कर कर बाबा शी कर शी कर. अरे ती काय करत होती शी, पण तू काय बाजूक जाऊन ऐकत होतास की काय? तुम्ही ते काय करीत होता बाजूच्या रूम मध्ये काय करीत होता? तो महत्वाचा प्रश्न आहे बुवा. अरे ते काही करून देत पोरा ना. आणि माका सांगते पगले भडक मत, पगले भडक मत. तुझी काय पूजा करू? आता तो उन्हात ना फिरू नको, बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान झालेलं आहे. साधारण जर काडी वाढला ना सगळं भस्मसात होऊन जाशील सगळं वरपासना खालपर्यंत. कारण बुवा कलियुगाचं पर्व इथे प्रत्येकाला गर्व आहे बुवा. कलियुगाचं पर्व आहे इथे प्रत्येकाला गर्व आहे. मी आहे तर सर्व आहे. अरे वेड्या, आदर कर सर्वांचा, हाच खरा मानव धर्म आहे, हाच खरा मानव धर्म आहे, हाच खरा मानव धर्म आहे. कोणाला कमी लेखू नका बुवा, समजलं ना? कमी लेखू नका. कारण खारुताईने समुद्र मंथन जेव्हा समुद्रामध्ये सेतू बांधला गेला तेव्हा दगड आपल्या चोचीने दगड टाकत होते, तेव्हा एका वानराने म्हणजे हनुमंतरायाने विचारलं, खारुताई या तुझ्या छोट्याशा दगडाने काय सेतू बांधला जाणार आहे? तेव्हा काय खारुताईने उत्तर दिलं, या दगडाने सेतू पूर्ण होणार नाही, पण ज्यावेळी ते रामायण लिहिलं जाईल आणि सेतू पूर्ण होईल तेव्हा कुठेतरी माझं नाव त्या रामायणामध्ये घेतलं जाईल, नाही का? म्हणून कोणाला कमी लेखायचं नाही बुवा, सगळे आपापल्या परीने सिद्ध असतात, आपापल्या परीने चांगलं असतात. दुसऱ्याला कमी लेखण्यामध्ये आपण आपलं स्वतःचं अस्तित्व गमवून बसतो, नाही का? आता कसं वाटलं? कॅमेरामॅन फोकस कर, फोकस चांगलंच करेन तुझ्यावर. माका ते दोन्ही प्रश्नांची उत्तर द्यायची. आज विनायक कदम बुवा बसलेत बाजू, अजिबात जाऊ द्यायचं नाही बुवा यांका. एक तर प्रार्थनेचा अर्थ सांगायचा आणि आता मी प्रश्न टाकले त्याचा उत्तर सांगा. हायच्या आहे अजिबात यूट्यूब चालू आहे ना, यांनी मोबाईल काढायचो नाही बाहेर. हाय हां बघा, शांत केसाची स्टाईल. बाकी भारी दिसतं ना हो. शिमग्यातनं पाहिजे तर बोल बघावा. या गोदंड्यावरून बोलते नवरा तू माझा. आई वडिलांमध्ये प्रथम श्रेष्ठ कोण? कृपया उत्तर समजावून सांगे, नाहीतर उत्तर देऊ नये. रुपये पन्नास देत आहे, नाव सांगू नये विनंती. Janardan Pednekar बुवांना द्या म्हणून सांगितलंय, खाली लिहिलेलं आहे. कशाला मारलं? मी सांगणार उत्तर बुवा. मारला आणि लगेच खुश झालो, म्हणजे माका काही येतच नाही, मी काय याच्यावर नाही काय साड्यावर ना. अरे तुझ्या तोंडावर शिरा पडू कोई, माका प्रश्न दिल्यावर खुश झालो, एका पण देणारच ते. तू काय खुश होऊ नको, तुका पण देणार प्रश्न. आणि मी घातलोच आहे प्रश्न, त्या प्रश्नाचं उत्तर दिलंच ना तरी मी या प्रश्नाचं उत्तर देणार. मग आता कसो तुझं काय बांधील नाही, मग हे पन्नास घे आणि बांधील हो. प्रथम पूजेचा अग्रमान बघा, प्रथम पूजेचा अग्रमान आई वडिलांना श्रेष्ठ मानलं ते भक्त पुंडलिकाने. भक्त पुंडलिकाने काय केलं की देवाला आपल्या दारापर्यंत आणलं. कशाच्या जोरावर? केसांच्या जोरावर नाही बुवा, होय? केसांच्या जोरावर नाही आणलं, पप्पीच्या जोरावर नाही आणलं, तर काय केलं? आपल्या आई वडिलांची सेवा केली आणि प्रत्यक्ष देवादी देवाला आपल्या घरापर्यंत आणलं. म्हणजे आई वडिलांना श्रेष्ठ ठरवलं. गणपती रायाने ज्यावेळी गणपती रायाने कार्तिकेयमध्ये युद्ध चालू झालं, श्रेष्ठ कोण, तेव्हा कार्तिकेयने स्कूटी काढली, मोरावर बसलो, निघालो. पण गणपती रायाने काय केलं? आई वडील बसले होते शंकर पार्वती, त्यांच्या भोवती तीन प्रदक्षिणा पूर्ण केल्या आणि श्रेष्ठ कोण ठरले तर आई वडील. म्हणून माझ्या मते आई वडिलांमध्ये श्रेष्ठ कोण असेल तर दोन्ही आहे, आई आणि वडील. बाकी चुकला असेल बारा ऋषींची बारा मतं, पण माझ्या मते दोन्ही श्रेष्ठ आहेत. एकदा आई वडिलांसाठी जोरदार टाळ्या म्हणजे त्याच्यामध्ये श्रेष्ठ कोणाला ठरवू शकत नाही, कारण आई नऊ महिने गर्भाचा गोळा पोटामध्ये वाढवते, नित्याची कामं करते. कोण ती तक्रार करत नाही ती आई. आणि सणावाराला स्वतः फाटके कपडे घालून आपल्या मुलाला चांगले कपडे आणून देणारा तो बाप. याच्यामध्ये आपण तुलना कोणाचीच करू शकत नाही बेबी. सगळ्यात श्रेष्ठ कोण आहे? आई आणि बाबा. शाळेत जाताना कोणाचे चरण धरायचे? आई आणि बाबा. देवाला कमी लेखा, पण या कलियुगामध्ये आपल्याला जर तरुण जायचं असेल आई वडिलांचे चरण धरा. आई वडिलांना श्रेष्ठ ठरवा. म्हणजे बाबू, आई वडिलांना श्रेष्ठ ठरवा. चुकलं असेल तर माफ आहे, पन्नास रुपये घेऊन जाऊ शकता. पण माझ्या मते तर आई वडील दोन्ही श्रेष्ठ आहेत. आई वडिलांमध्ये भांडण लावण्याचा प्रकार मला तर वाटत नाही, कारण मी आईंसाठी काय केलं आणि बाबांसाठी काय केलं माझ्या मलाच माहिती आहे. कारण आईसारखं दैवत या जगतामध्ये नाही आहे हो. हे सांगतात सकाळी उठून पोरग्याक सांगता, आई सांगता शी कर शी कर, तेव्हा तू काय झोपलेलो असतं काय रे? तुका सांगता येत नाही शी कर म्हणून? तिनंच करायचे, तिनं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे का सकाळी उठून? सकाळी उठून तिनं पाणी भरायचं होय की नाही? सकाळी उठून चपात्या बनवायच्या, सकाळी उठून डबा बनवून द्यायचा. ह्यो साहेब उठणार नाही, डबो घेऊन कामाक जाणार, संध्याकाळी सात वाजता येणार नाही, म्हणता सिरियल महिलांका दिलेलो आणि आमका काय इजिगाड दिलेली आहे. तुका खुजली जास्त आहे म्हणून जिगाड, समजलं? तुका काय नाही दिलेलं, सगळं काय तुका दिलेलं आहे. पण ते प्रत्येकाला परमेश्वराने जेव्हा विश्वकर्म्याने पृथ्वी निर्माण केली ना, तेव्हा प्रत्येकाला त्याच्या अनुसरून काही नाही काय दिलेलं आहे बुवा. म्हणून मगाशी सांगितलं हे केस ना महिलांना दिलेलं आहे. तू एक काम कर, थोडा टाइम हकडं बस. आणि केला ना त्यानं लॉकडाऊनमध्ये, लॉकडाऊनमध्ये महिलांच्या डब्यातनं फिरायचो तोंडाक बांधून मग मग पाटणा कोणतरी यायचा, मॅडम मॅडम एक्सक्यूज मी जरा साहेब देतो. मी काय म्हणतो, होय तुम्ही आता थोड्या दिवसात म्हणजे हे ड्रेस बिस बंद करा, साडी नेसून येईल असतं. आता कसं असतं, कॅमेरामॅन फोकस करो माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यायच्या, नाही तर गजरात ना असू करीन ना तुझा गजरोच काढीन ना सगळं बाहेर. सन्माननीय अमितजी कदम यांकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. कारण मुंबईसारख्या ठिकाणी बघा फिरताना गर्दी असते आणि ह्याचं उंची बघा, ह्याची उंची बघा. त्या दिवशी दादरला ट्रेनमध्ये चढलो बुवा, बुवा राग येलो, राग येणारच ना, निर्लज्ज माणूस हो. या ठिकाणी सन्माननीय आमच्या बाबू बनेंचे मित्र मोहन कदम या गावामध्ये राहतात, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मोहन कदम कोण असेल तर माझा मित्र आहे बाबू बने, मुंबईला राहतो, त्यांनी मेसेज केला मला. तसेच सन्माननीय इर्लेकर साहेब आले आहेत आणि सन्माननीय सागर कदम बुवा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या मंडळी होऊन जाऊ दे. तर बघा मुंबईसारख्या धावपळीच्या ठिकाणी त्या दिवशी बुवा दादरला ट्रेनमध्ये चढले विरारला जायला, आणि ही तोबा गर्दी बेबी, तोबा गर्दी, ह्यांचो हात काय हुकाक पोचत नाही, वर तर ट्रेनमध्ये हुक घालतात ना तिथपर्यंत पोचत नाही हो माणूस. आणि गर्दी एवढी, घामाच्या धारा सुटल्या नुसत्या. सन्माननीय बाळा मेस्त्री साहेब यांकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. तर गर्दी एवढी, घाम सुटलो, घाम सुटल्याबरोबर यांका काय सुचना नव्हती, खाज उठली. आता करायचा काय? त्या गर्दीत कसं बसो हात खाली केला आणि खाजूक सुरुवात केली मी. हम्म, खाजूक सुरुवात केली आणि त्याबरोबर बाजूचा भैया ओरडलो, म्हणता ए क्या करताय? तो म्हणता खुजली आया खुजाता हूँ. तो भैया म्हणता अरे भाई खुजलने आया खुजाता तो तेरा खुजाना मेरा काय को खुजाना है. तेव्हा हनुमान करून टाकला नाही होत्या का. पण दिवसच बुवा त्याच्या अटीतटीचे आहेत नाही का. मी रागान बघितलं तर मी ऐकते तुझा सगळा काय त्या रागान बिगान काय बघण्यात नाही. रागान ज्या दिवशी माझं तिसरं डोळं उघडत ना त्या दिवशी तो भस्मसात होऊन जाशील. माझा राग म्हणजे तुझ्या केसावरतीच आहे, बाकी काय नाही. तू काही कर तिकडे का भजन कसा पण कर, काही कर, मागं काय देणं घेणं नाही, पण तू केस वाढवून येतच ना, शपथ माझ्या डोक्यात जातं हे माणूस. बाकी एकदम आम्ही जीवाभावाचे मित्र आहे खरोखर, म्हणजे एका ताटात जेवणार आहे. पण हे केस वाढवतं काका राग येणार की नाही हो? मी बाहेर पण सांगते आणि भजना स्टेजवर पण सांगतोय. ह्या काय चांगलं आहे का आपल्या कोकणची संस्कृती आहे ही? हा ए ऐकणार खरा सांग आता ऐका हा म्हणेन आणि थोड्या टायमानं असं दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, आहा आहा आहा. आणि मग बर्डो फोडून दाखवीत, म्हणजे केस कसे चुकवायचे ह्या दाखवीत, बाकी काय नाही हो. म्हणजे ह्याच्यावरच कंटाळले तर देण्यासारख्या बऱ्याच काय गोष्टी आहेत बुवा. कारण कोरोनासारख्या काळामध्ये बघा, एकच सांगतो बघा मंडळी की मेल्यानंतर आपण जे काही करतो ते करू नका, त्याहीपेक्षा जिवंत असेपर्यंत एखाद्याला मदत करा. मेल्यानंतर बाराव्याला माझ्या नानाक लाडू आवडायचो, माझ्या नानाक चिवडो आवडायचो, माझ्या नानाक सुरमई आवडायची, ही प्रथा बंद करा. त्याच्यापेक्षा जिवंत असताना नानाला चायचं घोट द्या. जिवंत असताना नाना चायच्या घोटाविना मेलो आणि मेल्यानंतर बाराव्या दिवशी काय तर कोण खाता उपास करी. नाना मरताना म्हणी माझो बाबू कधी येतात, तो बाबू तिकडनं विचारायचो येऊ खवा की तू येऊ नको, पण येतात कशा इष्टकीसाठी येतात फक्त सही करूसाठी. ही परिस्थिती आहे ही बदलली पाहिजे बुवा. हे काहीतरी लोकांना सांगा ना, नुसतं पप्पीचं काय सांगता, पप्पीचं मी पण देऊ शकतो, तुला देऊ इकडे त्याला. आता कसा त्या कसा वाटतं मग असं घेऊ कसा वाटता ये ना, तुका एकदमच किस घेते काय त्या किसच काढते तुझं बंद तरी होशील. पण लोकांना काहीतरी समाजापैकी वस्तू द्या, काहीतरी द्या, मान सन्मान ठेवा. आता बोलशील, बोलणार शंभर टक्के बोलणार, आणि बोललो ना की ह्याचे कांडा पण बाबू काढते बघ गजराच्या माध्यमातून. बस बस. पण किती काय निर्लज्ज माणूस, किती सांगितलं तरी काय फरक पडत नाही. आता आता म्हणे थोड्या टायमात तो काय ते त्याच सांगणार, बाकी काय सांगणार नाही. असं म्हणून दे तुझा तुझ्याकडे बाबा. ए भाऊ, हा तू आपला तुझा पोट भर, पण माका वाईट बरा बोललं तर मी घबराणार नाही, समजलं? कारण पवार एकच वार सगळे गार, कारण नाव आहे पवार बुवा, समजलं काय? रूपाचा भंग सादर करतो. कारण छत्रपती शिवरायांनी बघा वयाच्या पन्नास वर्षामध्ये साडेतीनशे पार बुवा किल्ले काबीज केले. प्रत्येकाला वाटतंय प्रत्येक किल्ल्यावरती माझ्या राजाचं मंदिर हवं, पण स्वतःची काय प्रियकर प्रेयसी जातात नेमकं त्या किल्ल्यांवरती आपलं नाव लिहून ठेवतात, तेव्हा वाटतं बाबा आपलं कुठेतरी चुकतंय. प्रत्येकाला वाटतं राजाचं स्मारक व्हावं. गेली सात वर्ष फक्त अरबी समुद्रामध्ये स्मारक रेखाटलं गेलंय. सात हजार सातशे बेचाळीस कोटी एल एन टी कंपनीने खर्च दाखवलाय, तेव्हा वाटतं आपलं कुठेतरी चुकतंय. एखादी गाडी घेतली की त्याच्या पाठीमागे लिहितो राजा छत्रपती शिवराय, बघतोस काय मुद्रा कर म्हणून लिहितो, पण तीच गाडी संध्याकाळी एखाद्या बिअर बारच्या समोर उभी असली की आपल्याला वाटतंय आपलं कुठेतरी चुकतंय. म्हणजे छत्रपती शिवरायांनी सांगितलं होतं रयतेचं रक्षण करा, पण तीच रयता झाडाला लटकून मरते, तेव्हा वाटतं आपलं कुठेतरी चुकतंय. माझ्या छत्रपती शिवरायांनी सांगितलं होतं आया बहिणींच्या आबरूचं रक्षण करा, पण श्रद्धा वालकर सारखे माझ्या बहिणीचे पस्तीस तुकडे केले जातात, तेव्हा वाटतं आपलं कुठेतरी चुकतंय. आणि हे सगळं शिवचरित्रामध्ये वाचायला मिळतं. पण मंडळी, इतिहासाच्या पाठ्यपुस्तकातील छत्रपती शिवरायांचा धडा पण गायब व्हायला लागलाय, तेव्हा वाटतंय आपलं कुठेतरी चुकतंय, आपलं कुठेतरी चुकतंय, आपलं कुठेतरी चुकतंय. आणि यासाठी आपण खडखडून जागे होण्याची गरज आहे. कारण छत्रपती शिवरायांनी आज एवढं साम्राज्य उभं केलं म्हणून भजन पूजन कीर्तन आज चालू आहे. कारण परवाच एका कीर्तनकाराचं कीर्तन बंद करायला आले होते, त्याने ठणकावून सांगितलं होतं साडेचार वाजताचे काय चालतं ना सकाळी ते बंद करा, नंतर कीर्तन बंद करू. म्हणून सगळ्यांनी एकोप्याने सगळ्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, तरच आपल्या राजाला काहीतरी अभिमान त्याचा वाटल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. आ, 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 रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी. आ.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत आ साधनी प मप साधनी प मपणी प मप ग म रे सा रे सा रे सा रे सा धनी रे सा सा रे ग म प म प ध नि सा सा रे ग म प म प ध नि सा. मंद्र मध्यान तार, मंद्र मध्यान तार, झळाळत उल्हास वर्धनिका, स्वरातून दरवळला गंधा, झळाळत उल्हास वर्धनिका, स्वरातून दरवळला गंधा. मयुरेचा ध्वनी प्रगटला झाला साक्षात्कार. सा रे ग म प म प ध नि रे प म प ग म रे सा सा धनी प म प सा धनी प म प नि प म प ग म रे सा नि सा रे सा रे सा प रे नि प ग म रे सा. आ आ आ बहुत जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. आ, आ, चांदण्याचे कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या, प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा, हे सुरानो चंद्रवा. आ, आ, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधिलेल्या, तेने मुक्तीचारी साधिलेल्या, साधिलेल्या. आ, विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई. संपत्ती सोहळा नावडे रे मनाला, संपत्ती सोहळा नावडे रे मनाला, लागला रंग मोह पंढरीचा. आ, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल विठ्ठल, तो हा विठ्ठल विठ्ठल, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा. तो हा, तो हा, तो हा, तो हा माधव माधव बरवा, माधव माधव बरवा, माधव माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो धन्यवाद.